पहिल्या टप्प्यात मतदान कमी झालं याचं कारण म्हणजे आधी नवीन आणि युवा मतदारांनी भाजपला स्वीकारलं होतं. मात्र युवा आणि नवीन मतदारांची भाजपकडून निराशा झाल्यानं मतदारांची टक्केवारी कमी झाली असल्याचं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. भाजपचं सरकार म्हणजे जुमलेबाजीचं सरकार म्हणत त्यांनी भाजपवरही निशाणा साधला.
ते माझं म्हणणं असं आहे की ॲडमिनिस्ट्रेशन टक्केवारी वाढवत नाही आणि ते नुसतं नौटंकी आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. शेवटी पॉलिटिकल पार्टी यांचा जो काडर आहे तो आणि तुम्ही मतदाराला किती उत्सुकता करताय मतदान करण्यामध्ये त्याच्यावरती टक्केवारी असते. मी जे आता म्हणालो आहे त्याच्यामध्ये की 2014 जे ला जो BJPला मतदार करणारा जो कार्डर होता त्यांनी अक्षरशः काँग्रेसला शिव्या देऊन मतदान केलं BJPला. 10 वर्षामध्ये तो आता BJPच्या अगेन्स्ट गेलेला आहे आणि त्याचा भ्रमनिरास झालेला आहे आणि म्हणून त्यांनी मतदान केलेलं नाही. 10 वर्षाच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षाने मेजर बदल काहीच केलेला नाही, तर जुमलेबाजीचंच सरकार चालवलं. राहुल गांधी याचीच टिंगलटवाली करण्यामध्ये घालवलं आणि ज्या काही ईडीच्या कारवाया झाल्या, इतर कारवाया झाल्या, त्यातून कन्व्हिक्शन कोणालाच झालं नाही अशी असणारी परिस्थिती आहे.